नमस्कार, Kokanee Hooman आपलं स्वागत आहे. दिवाळी फराळातील आणखी एक गोड पदार्थ म्हणजे शंकरपाळी. तर आपण शंकरपाळी करूया. साहित्य: मैदा, साखर एक वाटी, दूध एक वाटी, तूप एक वाटी आणि विलायची पावडर. तूप एक वाटी घालूया, दूध एक वाटी, साखर एक वाटी. चांगली उकळी येऊ द्यायचं, उकळायचं हे पूर्ण. दुधाऐवजी तुम्ही पाणी पण घालू शकता. हे चांगली उकळी येऊ द्यात. उकळी आलेली आहे तर आपण परातीत काढूया. थोडं थंड करून मग मैदा घालूया. चिमूटभर मीठ टाकायचं, विलायची पावडर थोडी, तुम्ही घातला तरी चालतं, नाही घातला तरी चालतंय. हे पूर्ण थंड झालेलं आहे. आता आपण ह्याच्यात मावेल तसा मैदा घालूया. जितका मावेल तितकाच मैदा घालायचा. पीठ मळून झालेलं आहे. जास्त वेळ पीठ न ठेवता लगेच शंकरपाळी करून घ्यायची आहे. लाटून घेऊया. कडा थोडा हे झालेले आहेत, त्यामुळे असं काढून घ्यायचं.
तीन.
तेल आपलं तापलेलं आहे तर आपण शंकरपाळी टाकून घेऊयात.
शंकरपाळी तयार आहे. तर तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि Kokanee Hoomanला फॉलो करा.